गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. राज्यात सर्वत्र 22 जुलै रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा 62वा वर्धापन दिन सामाजिक दायित्वाच्या भावनेतून वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन, रक्तदान शिबिर, रुग्णांना फळ वाटप, वृद्धाश्रमात साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे खाऊचे वाटप, बंधारे बांधकाम, आरोग्य तपासणी, गतिमंद विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सोयीसुविधा पुरविणे यासारख्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात आला. नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी राज्यात सुरू असलेल्या पेन्शन छत्री मोर्चास महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने पाठिंबा दिला आहे. पेन्शन छत्री मोर्चात शिक्षक समितीच्या पदाधिकारी व इतर शिक्षक कर्मचाऱ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, जुनी पेन्शन आघाडी प्रमुख प्रफुल्ल पुंडकर यांनी केले आहे. शिक्षकांच्या सातव्या वेतन आयोगाच्या वेतन त्रुटी संबंधाने सातवा वेतन आयोग त्रुटी निवारण समिती 2024 समोर साक्ष देण्यासाठी ग्रामविकास विभागाने 2 ऑगस्ट 2024 रोजी व शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 5 ऑगस्ट 2024 ला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या प्रतिनिधींना प्रस्तावासह निमंत्रित केले आहे. या सुनावणीसाठी राज्यनेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य सहसचिव किशोर पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन मदने, संतोष वारंग, विक्रम वागरे आदी पदाधिकारी सहभागी होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा कार्यकारिणी निवड व मेळावा राज्यनेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य प्रवक्ते नितीन नवले यांच्या उपस्थितीत 20 जुलै रोजी संपन्न झाला. जिल्हाध्यक्ष म्हणून विजय साळकर, सरचिटणीस रणजित राठोड, जिल्हा कार्याध्यक्ष KD मगर, कोषाध्यक्ष KL Salve, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप रासने, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सतीश कोळी, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मंगला मदने, जिल्हा महिला आघाडी सरचिटणीस प्रीती जाधव, मराठवाडा विभाग संपर्क प्रमुख म्हणून रऊफ पठाण, उर्दू विभाग जिल्हा प्रमुख जावेद अन्सारी यांची निवड करण्यात आली. राज्यातील शाळा सुरू होऊन तब्बल 1.5 महिना झाला आहे, तरी सुद्धा शालेय विद्यार्थ्यांना शासनाकडून अद्यापही गणवेश मिळालेले नाही. इतकेच नव्हे तर अद्याप गणवेशाचे कापडही प्राप्त झालेले नाही. त्यामुळे कापड येणार कधी, शिवणार कधी आणि विद्यार्थ्यांना गणवेश देणार कधी, असा प्रश्न पालक उपस्थित करत आहेत. विद्यार्थ्यांना गणवेश मिळत नसल्याने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनेही खेद व्यक्त करत शासनाने विद्यार्थ्यांना तातडीने गणवेश देण्याची मागणी केली आहे.
राज्यातील जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षण सप्ताहाअंतर्गत तिथी भोजन उपक्रम राबविण्याचे शासनाचे आदेश होते. या उपक्रमासाठी ग्रामस्थांकडून विद्यार्थ्यांना एक दिवस मिष्ठान्नासह जेवण देण्याचा उपक्रम म्हणजे शिक्षकांना माधुकरी मागण्यास बाध्य करणारा असल्याचा आक्षेप महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे नागपूर जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे यांनी घेतला आहे. अशा प्रकारचे शिक्षकांना विनाकारण हैराण करणारे उपक्रम राबविण्यात येऊ नये अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार ज. मो. अभ्यंकर यांचा सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. विद्यार्थी शिक्षकांच्या प्रश्नांबाबत जिल्हाध्यक्ष सुरेश पवार यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्गच्या वतीने शनिवार 27 जुलै रोजी नवनियुक्त शिक्षकांचे स्वागत आणि आंतरजिल्हा बदलीने नियुक्त शिक्षकांचे स्वागताचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, सरचिटणीस तुषार आरोसकर, पतपेढी अध्यक्ष नारायण नाईक, संतोष परब, धनदा शिंदे, शिल्पा जाधव, समीर जाधव, हेमंत सावंत, नीलम बांदेकर, निकिता ठाकूर, भाई चव्हाण उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर शिक्षक समितीचे सक्रिय कार्यकर्ते मोहम्मद गौस यांचे नुकतेच निधन झाले. शिक्षक समितीच्या मेळाव्यात 20 जुलै रोजी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व त्यांच्या परिवारास सानुग्रह मदत देण्यात आली. गोंदिया जिल्हा शिक्षक समितीच्या वतीने माझं झाड माझी जबाबदारी हा उपक्रम राबवण्यात आला. पर्यावरणपूरक माझं झाड माझी जबाबदारी हा उपक्रम संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात सर्व शाळांमध्ये राबवावा असे आदेश जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले यांनी दिले आहे, अशी माहिती शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष संदीप तिडके, नागपूर विभाग प्रमुख किशोर डोंगरवार, जिल्हा उपाध्यक्ष HS Bisen, जिल्हा सरचिटणीस संदीप मेश्राम यांनी दिली आहे. अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या प्राथमिक शिक्षकांना वर्धा पंचायत समितीमध्ये जुलै महिन्याची वेतनवाढ लावण्यात आलेली नाही. 15 मे 2024च्या सामान्य प्रशासन आणि 25 जुलै 2024च्या ग्राम विकास विभागाच्या आदेशाचे पालन करून अधिसंख्य पदावरील शिक्षकांना वार्षिक वेतनवाढ लावण्यात यावी. या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी गट शिक्षणाधिकारी डॉक्टर धर्मपाल कुमरे यांची भेट घेतली. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य सुधीर सगणे, जिल्हा सरचिटणीस श्रीकांत अहेरराव, तालुकाध्यक्ष राजेश महाबुदे, तालुका सरचिटणीस योगेश्वर खेवले, तालुका कार्याध्यक्ष नितेश नांदुरकर, कोषाध्यक्ष श्रीकांत केंडे, उपाध्यक्ष योगेश भडांगे, दिलीप धानोरकर उपस्थित होते. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.